नमस्कार, मी Sunjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अनेकांनी पाहिली असेल, नसेल पाहिली तर नक्की पहा. नुकतीच मी शरद पवारांची मुलाखत घेतलेली आहे. अगदी सविस्तर sharad pawar बोललेले आहेत अनेक विषयांबद्दल, अनेक मुद्द्यांबद्दल. अनेकांनी ती मुलाखत पाहिली आहे, अनेक जण पाहतायत आणि त्यावर बऱ्याच चांगल्या कमेंट्स पण येत आहेत. शरद पवारांच्या मुलाखतीमध्ये sharad pawar पहिल्यांदाच अशा अनेक गोष्टी बोललेत की जे ते कधीच बोललेले नव्हते. त्यामुळे सगळ्याच अर्थाने ती मुलाखत फार महत्वाची आहे. खरं म्हणजे तेव्हा तांत्रिक अडचणी झाल्या, त्यामुळे त्या लेपल माईकचे जरा प्रॉब्लेम झाले आणि त्यामुळे थोडीशी गडबड झालेली आहे. पण एनिवे, कंटेंट म्हणून ती मुलाखत फार महत्वाची आहे. तुम्ही मजा बघा, म्हणजे मी नेहमी सांगत आलो आहे की 2004 हे साल फार महत्वाचं आहे. खूप अर्थांनी 2004 साल महत्वाचं आहे. त्याबद्दल sharad pawar बोललेत म्हणून मुद्दा मी जरा विस्तारानं बोलतो. ते महत्वाचं यासाठी आहे की 2004 या साली लोकसभेची निवडणूक झाली आणि तोपर्यंत इंडिया शायनिंगचा सगळा जो काही प्रचार होता, धुराळा भयंकर, इंडिया शायनिंग, इंडिया शायनिंग सगळं सुरू होतं. आणि इंडिया शायनिंगमुळे आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या चेहऱ्यामुळे काही झालं तरी सत्तेमध्ये पुन्हा एकदा भाजप येईल असं सगळ्यांना वाटत होतं. प्रत्यक्षात मात्र उलटं झालं, भाजपचा पराभव झाला, काँग्रेसच्या नेतृत्वाखालची आघाडी सत्तेमध्ये आली. 2004 मध्ये सत्तांतर झालं आणि काँग्रेसला बऱ्याच दिवसानंतर म्हणजे 1996ला सत्ता गेली काँग्रेसची, त्यानंतर 2004 पर्यंत म्हणजे 8 वर्ष काँग्रेस पक्ष विरोधामध्ये होता, पण 2004 मध्ये काँग्रेसला सत्ता मिळाली. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. 2004 मध्ये लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आता या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, तेव्हा काही गोष्टी महत्त्वाच्या मुद्दाम सांगितल्या पाहिजेत. एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1999 मध्ये स्थापन झालेला होता आणि पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे वेगळे लढले, पण निकालानंतर मात्र दोघं एकत्र आले आणि त्यामुळे राज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष सत्तेमध्ये एकत्र आले. मी नेहमी सांगत असतो की सत्तेचा चमचा तोंडात घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जन्माला आला. हे त्याचं बलस्थान पण ठरलं आणि ती अडचण पण झाली, कारण त्यामुळे सगळ्याच राष्ट्रवादीच्या लोकांना सत्तेशिवाय राहायचं म्हटलं की भयंकर त्रास होतो. शरद पवारांची गोष्ट वेगळी आहे, कारण sharad pawar सत्तेपेक्षाही विरोधामध्येच दीर्घकाळ राहिलेले आहेत. पण ajit pawar वगैरे बाकी सगळ्या लोकांना सवय सत्तेची एवढी आहे, मंत्रीपद हे ते सगळी सवय आहे. एनिवे, 1999 मध्ये सरकार स्थापन झाले, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांचं निवडणूक पूर्व आघाडी नव्हती, निवडणुकीनंतर मात्र आघाडी केली, हे दोघे एकत्र आले. 2004ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची अर्थातच ते दोघे एकत्र होते आणि त्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा मिळाल्या.
म्हणजे आता 8 जागा मिळाल्या, तेव्हा 9 जागा मिळाल्या. हा त्यांचा विक्रम आहे, 9 जागा मिळाल्या. आणि 9 जागा जरी त्यांचा विक्रम असला तरी कोण देशपातळीवर त्या जागा काही फार नव्हत्या. तुम्ही गंमत बघा की राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष वेगळा झाला होता. सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावरून शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला होता आणि आपला नवा सावता शोभा मांडला होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता. काँग्रेसचं बऱ्यापैकी नुकसान त्यामुळे झालेलं होतं. आणि काही झालं तरी सोनिया गांधींना आपण मान्यता देणार नाही अशा प्रकारची सोनिया गांधींच्या विरोधाची भूमिका ही शरद पवारांनी घेतलेली होती. आणि sharad pawar वेगळे लढले, इकडे आले 1999 मध्ये. पण 2004च्या निवडणुकीमध्ये मात्र शरद पवारांना 9 जागा मिळाल्या. खरं म्हणजे या जागा काही फार नव्हत्या, म्हणजे तेव्हा काँग्रेसला त्या जागा फार महत्वाच्या वाटल्याच असणार, कारण तशी सत्तेसाठी त्या आवश्यक होत्या. काँग्रेसकडे काही फार जागा नव्हत्या. काँग्रेसकडे पक्ष, एकटा पक्ष म्हणून जागा होत्या अवघ्या 145. पण आघाडी म्हणून काँग्रेसला सत्तेमध्ये येणं शक्य होतं. तेव्हा राष्ट्रवादीच्या 9 जागा सुद्धा महत्वाच्या होत्याच, पण तेवढ्याही महत्वाच्या नव्हत्या जेवढं महत्व शरद पवारांना दिलं गेलं. सोनिया गांधींनी शरद पवारांना एवढं महत्व दिलं की पंतप्रधानांच्या नंतर शपथ घेणारे sharad pawar हे दुसरे नेते होते. म्हणजे मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान झाले आणि पंतप्रधानांच्या नंतर सर्वाधिक महत्वाचं स्थान कोणाला असेल तर ते शरद पवारांना होतं. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये पद हा तर वेगळा मुद्दा आहे, पण जे स्थान मिळालं शरद पवारांना ते फार मोठं होतं. आणि त्याच्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे निवडणुका झाल्या विधानसभेच्या, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकत्र लढले. त्यामध्ये आणखी एक गोष्ट झालेली होती. त्या दरम्यान शरद पवारांच्या कर्करोगाची शस्त्रक्रिया कर्करोगावर झालेली होती. शरद पवारांना कर्करोग आहे याचं निदान 1999 मध्येच झालं होतं. 4-5 वर्ष बऱ्याच गोष्टी सुरू होत्या आणि 2004 मध्ये शरद पवारांवर ऑपरेशन झालं, शरद पवारांवर शस्त्रक्रिया झाली. ही शस्त्रक्रिया अत्यंत कठीण शस्त्रक्रिया होती, काय होईल माहिती नाहीये अशा प्रकारचं ते ऑपरेशन होतं. ते ऑपरेशन शरद पवारांचं झालं 2004 मध्येच निवडणुकीच्या तोंडावर. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे सगळा जो काही चेहरा आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते सगळं होतं. आणि त्या अवस्थेमध्ये sharad pawar विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले. विधानसभा निवडणुकीला त्यांनी तोंड दिलं. तोंड दिल्यानंतर तुम्ही गंमत बघा, मी परवाही म्हटलं की ते फार कठीण होतं, पण मजा अशी आहे की शरद पवारांना त्या निवडणुकीमध्ये विक्रमी यश मिळालं. शरद पवारांच्या पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये 71 जागा मिळाल्या, कमी जागा लढवून सुद्धा, आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या, 2 जागा अधिक मिळाल्या. आता खरं म्हणजे जो फॉर्म्युला आत्ता आहे तो फॉर्म्युला तेव्हाही होता. तो फॉर्म्युला असा होता, काही झालं तर ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. असं असताना स्वाभाविकपणे अशी अपेक्षा होती की अर्थातच मुख्यमंत्री पद आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नुकताच स्थापन झाला होता 1999 मध्ये. 5 वर्षात मुख्यमंत्री पद मिळालं तर हा पक्ष कुठल्या कुठे जाईल, या पक्षाला ताकद मिळेल, बळ मिळेल.
आणि मग मुख्यमंत्री कोण होणार वगैरे सगळी चर्चा सुरू झाली. प्रत्यक्षात मात्र शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेतलंच नाही. शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद दिलं काँग्रेसला आणि काँग्रेसचे विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले. आता हे अनेकांना तेव्हाही आश्चर्य वाटलं होतं की हे कसं काय केलं शरद पवारांनी. काही लोकांनी असं म्हटलं की सोनिया गांधींनी ज्या प्रकारचा सन्मान दिला शरद पवारांना, त्यामुळे शरद पवारांनी सुद्धा केवळ 2 जागांसाठी लगेच काँग्रेसचं मुख्यमंत्रीपद हिसकावून घेणं हे बरं वाटणार नाही, म्हणून ती एका अर्थानं परतफेड होती असं काही लोकांचं म्हणणं आहे. sharad pawar खुद्द असं म्हणाले होते तेव्हा सुद्धा आणि आताही सांगतात की मला मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा अधिक कॅबिनेट मंत्रीपद पाहिजे होते, तर माझे जास्तीत जास्त तरुण सहकारी हे मंत्री झाले आणि त्यामुळे पक्षाला बळ मिळालं वगैरे. मी मागे तुम्हाला म्हटलं होतं की अजित पवारांना ही सल फार मोठी आहे. मीच त्यांची जी मुलाखत घेतली होती लोकमतसाठी, त्या मुलाखतीमध्ये अजित पवार असं म्हटले होते की तेव्हा मुख्यमंत्रीपद घ्यायला पाहिजे होतं. त्यांच्या शैलीत अजित पवार म्हणाले, संजय राव तेव्हा जर मुख्यमंत्रीपद घेतलं असतं ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्या कुठे गेला असता, बाकी सगळ्या पक्षांपेक्षा तो मोठा झाला असता. पण ते काही मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. ते मुख्यमंत्रीपद तेव्हा घेतलं नाही आणि त्यानंतर आजतागायत राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद कधीच नाही मिळालं. आतापर्यंत सगळ्या मुख्य पक्षांना मिळालं, काँग्रेसला मिळालं, भाजपला मिळालं, शिवसेनेला मिळालं, पण राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र मिळालं नाही मुख्यमंत्रीपद. त्यामुळे ती सर अनेकांच्या मनात असते. परवा मी शरद पवारांना असं विचारलं की काय नक्की गडबड झाली, आणि शरद पवारांनी पहिल्यांदा ते सांगितलं की जे sharad pawar कधीच म्हटले नव्हते. ज्यांनी मुलाखत ऐकली आहे त्यांनी हे निरूपण आहे का माझं, ज्यांनी मुलाखत ऐकली नसेल त्यांनी जा, आवर्जून जा आणि ती मुलाखत बघा, ऐका. sharad pawar असं म्हणाले की 2004 मध्ये मी त्यांना म्हटलं की सर होते अजित पवारांना, तुम्ही मुख्यमंत्रीपद घेतलं नाही पक्षाकडे. तेव्हा sharad pawar म्हटले की अजित पवारांचा संबंध काय होता, अजित पवार तेव्हा ज्युनियर होते, तर मुख्यमंत्रीपद घेतलं असतं तर ते अजित पवारांना मिळणार नव्हतंच. मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते chhagan bhujbal. याचं कारण असं आहे की chhagan bhujbal हे सिनियर. 1991 मध्ये भुजबळांनी शिवसेना सोडली तेव्हा शिवसेना सोडणं, बाळासाहेब ठाकरेंना सोडणं हे सोपं नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सोडून chhagan bhujbal <clears throat> तेव्हा काँग्रेसमध्ये आले 1991 मध्ये. मजा बघा, काही केलं तरी शिवसेनेला काही सत्ता मिळत नाही असं कदाचित भुजबळांना वाटलं असेल आणि ते 1991 मध्ये आले काँग्रेससोबत किंवा काँग्रेसमध्ये. आणि गंमत अशी, 1995 मध्ये सरकार आलं शिवसेना भाजप युतीचं. म्हणजे भुजबळांना असं वाटलं असेल की आता मी शिवसेनेमध्ये असतो तर मला किमान मुख्यमंत्रीपद मिळालं असतं, चांगलं मंत्रीपद मिळालं असतं आणि कदाचित chhagan bhujbal हे मुख्यमंत्री झाले असते. कारण मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर नारायण राणे मुख्यमंत्री झाले आणि नारायण राणेंच्या तुलनेमध्ये छगन भुजबळांचा क्लेम निश्चितपणे अधिक होता. त्यामुळे chhagan bhujbal मुख्यमंत्री होऊ शकलेच असते, पण छगन भुजबळांची ती संधी गेली. 1999 मध्ये जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा स्थापन केला तेव्हा chhagan bhujbal हे शरद पवारांच्या सोबत आले आणि अर्थातच सगळे सिनियरिटी असणारे असे chhagan bhujbal त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं असं साधारणपणे होतं, कारण ते शर्यतीमध्ये होते. sharad pawar असं म्हणाले की सिनियर म्हणून माझ्या पुढे नाव होतं छगन भुजबळांचं. त्यांचं वाक्य सांगतो, शरद पवारांचे वाक्य सांगतो. 2004 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळूनही मी मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे दिलं. तेव्हा सिनियर म्हणून माझ्या पुढे नाव होतं छगन भुजबळांचं. भुजबळांचं नंतरचं राजकारण तुम्ही बघा, त्यांना तुरुंगात जावं लागलं. त्या काळात भुजबळांच्या हातात नेतृत्व दिलं असतं तर महाराष्ट्राची अवस्था चिंताजनक झाली असती. हे थेटपणे ते म्हटलेले आहेत. आणि पुन्हा ते असंही म्हणाले की विलासराव देशमुखांना आम्ही मुख्यमंत्री केलं. विलासराव देशमुख हे काँग्रेसचे असतील पण आमच्या विचारांचे होते. याचा अर्थ छगन भुजबळांच्या वैचारिक भूमिकेबद्दल शरद पवारांना तेव्हाही खात्री नव्हती. विलासराव देशमुख काँग्रेसचे होते पण गांधी नेहरू या विचार परंपरेचे होते, त्यामुळे ते आमचे होते आणि म्हणून विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री पद दिलं. chhagan bhujbal हे महत्वाचे नेते होतेच आणि ओबीसींना सत्तेमध्ये स्थान मिळालं पाहिजे, सत्तेमध्ये योग्य वाटा मिळाला पाहिजे म्हणून भुजबळांना मी राजकारणामध्ये त्या अर्थानं बळ दिलं, मंत्री केले वगैरे सगळं ठीक आहे, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून मात्र chhagan bhujbal चालले नसते किंवा उलटपक्षी छगन भुजबळांमुळे महाराष्ट्राची अवस्था चिंताजनक झाली असती असा उल्लेख थेटपणे शरद पवारांनी केलाय. मला हे फार गंमत वाटली की हा विचार तेव्हा शरद पवारांनी करावा आणि शरद पवारांनी हे आत्ता बरोबर सांगावा. ही पण माझ्या लक्षात घ्या की शरद पवार शेवटी त्यांचं अचूक टायमिंग असतं, कुठली गोष्ट केव्हा सांगायची हे शरद पवारांना फार नीटपणे आणि नेमकेपणानं समजतं. बरोबर आत्ता निवडणूक विधानसभेची सुरू आहे. chhagan bhujbal हे आता एका आखाड्याचे नेते आहेत. ज्याप्रमाणे कुंभमेळ्यात आखाडे असतात की नाही, तर एक आखाडा आहे, त्या आखाड्याचे आता chhagan bhujbal आणि ते पण आहेत नेमके नाशिकचेच, त्यामुळे कुंभमेळ्याची आठवण येणं अगदी स्वाभाविक आहे. अशा एका आखाड्याचे नेते chhagan bhujbal आहेत. अशा वेळी बरोबर छगन भुजबळांच्या बद्दल हे विधान करणं शरद पवारांनी हे मला फार महत्वाचं वाटतं. पण chhagan bhujbal नकोत म्हणून मग मुख्यमंत्रीपद विलासराव देशमुखांकडे दिलं गेलं असं शरद पवार म्हणतात. मला वाटतं की शरद पवारांची भूमिका फार महत्वाची आहे आणि शरद पवार हे पहिल्यांदाच म्हटलेले आहेत. एकूण वैचारिक भूमिकेच्या अनुषंगाने बोललं पाहिजे, कारण शरद पवारांनी त्या मुलाखतीमध्ये वैचारिक भूमिकेबद्दल बरीच मांडणी केली आहे. त्यांचं म्हणणं असं की शेवटी आयडिओलॉजी महत्वाची आहे आणि विलासराव देशमुख कुठल्याही पक्षाचे असोत, काँग्रेसचेच होते म्हणजे, पण आमच्यापेक्षा वेगळ्या पक्षाचे असोत, पण मुळात गांधी नेहरू परंपरा ही महत्वाची आहे आणि त्या तुलनेमध्ये छगन भुजबळांची वैचारिक भूमिका काय हे तेव्हाही आपल्याला कळालं होतं, नंतर तर कळालंच आणि आता बघतोच आहोत आपण, असाही ओझरता उल्लेख शरद पवारांनी केला. एक महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यांना मी विचारलं की जातीवर निवडणूक चालली असं वाटतं का तुम्हाला, तर त्यांचं वाक्य फार छान होतं. ते म्हटले की महाराष्ट्र म्हणजे हरियाणा नाही, महाराष्ट्राचा हरियाणा करण्याचा प्रयत्न कोणी कितीही केला तरी महाराष्ट्राचा हरियाणा होणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये मुळात एक समतेची परंपरा आहे. फुले शाहू आंबेडकर ही सगळी परंपरा आहे आणि त्या परंपरेचे आपण सगळे पाईक आहोत. त्यामुळे मुळामध्ये हे जे काही दाखवण्याचा प्रयत्न होतोय की मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध माळी, शरद पवार असं म्हटलं की माळी विरुद्ध मराठा कसं काय, म्हणजे माळी महात्मा फुले यांना माळी कोण म्हणेल, छत्रपती शिवरायांना फक्त मराठा कोण म्हणेल?
म्हणजे छत्रपती शिवराय हा महाराष्ट्राचा प्रेरणास्रोत आहे, हे महाराष्ट्राला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं कोणी? महात्मा फुल्यांनी. रायगडावरची समाधी शिवरायांची सगळ्यात पहिल्यांदा दाखवली कोणी? महात्मा फुल्यांनी. शिवाजीचा पवाडा पहिल्यांदा गायला कोणी? महात्मा फुल्यांनी. तर एवढं सगळं असेल तर फुले विरुद्ध शिवाजी महाराज म्हणजे माढी विरुद्ध मराठा असलं काहीतरी करू नका. छत्रपती शिवाजी महाराज पण आम्हाला तेवढेच प्रिय आहेत, महात्मा फुले पण तेवढेच प्रिय आहेत आणि बाबासाहेब पण आम्हाला तेवढेच महत्वाचे आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची परंपरा वेगळी आहे. अशा प्रकारचं जातीय ध्रुवीकरण, जातीय राजकारण करण्याचा प्रयत्न कोणी कितीही केला तर त्यामुळे काही त्याला यश मिळणार नाही, अशी भूमिका शरद पवारांनी मांडली. जातीवर निवडणूक जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जरांगे पाटलांबद्दल त्यांना विचारलं तर ते फार छान म्हटलं. ते म्हटले की जरांगे पाटलांचं असं आहे की जरांगे पाटील हे सुरुवातीला असं वाटलं की ते फक्त मराठ्यांचं राजकारण करतायत, पण त्यांची भूमिका आता व्यापक होत चाललेली आहे. ते लिंगायतांबद्दल बोलतायत, ओबीसींबद्दल बोलतायत, मुस्लिमांबद्दल बोलतायत, बौद्धांबद्दल बोलतायत, त्यामुळे त्यांची भूमिका व्यापक होते आणि स्वागतार्ह आहे. ते स्वतः ज्याचा मी माझ्या कार्यक्रमातही उल्लेख केला होता, मनोज जरांगे पाटलांचं एक वाक्य फार चांगलं आहे. ते असं म्हटले की जातीवर निवडणूक लढवता येत नाही आणि जातीवर राजकारण करता येत नाही हे कळल्यामुळे मी या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतोय. तर मला असं वाटतं की ते विधान खूप महत्वाचं आहे, त्याचा उल्लेख शरद पवारांनी केला. आणखी एक गंमत बघा, म्हणजे माझ्याकडे ते पुस्तक, हा हे जे पुस्तक आहे अनिल देशमुखांचं, तर त्याचा मी उल्लेख केला की अनिल देशमुखांचं diary of a home minister नावाचं पुस्तक आलंय. तर त्या पुस्तकाच्या अनुषंगाने जेव्हा मी त्यांना विचारलं की हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाचं, हे पुस्तक मी वाचलं आणि त्याचप्रमाणे राजदीप सरदेसाई यांचं जे पुस्तक आलेलं आहे त्या पुस्तकाचाही मी उल्लेख केला की ते पुस्तक जे आहे ते पुस्तकही तेवढंच महत्त्वाचं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीवरचं पुस्तक आहे ते the election that surprised India या नावाचं पुस्तक राजदीप सरदेसाईंचं आहे. त्यात त्यांनी छगन भुजबळांचा उल्लेख केलेला आहे. आणि त्यात त्यांनी छगन भुजबळांचा उल्लेख करताना असं म्हटलंय की भुजबळांनी असं सांगितलं की ईडीमुळे मला हे सगळं करावं लागलं आणि ईडीच्या सगळ्या बाकीच्या गोष्टी सुरू होत्या, त्यामुळे मला करावं लागलं, मला जावं लागलं वगैरे. एवढंच नाही तर मी ओबीसी असल्यामुळे मला त्रास झाला, अशा प्रकारची पण भूमिका त्यांनी मांडलेली आहे त्याच्यामध्ये. त्यालाच कदाचित शरद पवारांनी सांगितलं असेल, पण ईडीच्या भीतीमुळे भाजपसोबत गेलो वगैरे असं बरंच काही काय. पण त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा शरद पवारांनी मांडला की ते म्हटले की जरी भुजबळ आता नाकारत असले तरी भुजबळ असं म्हटले असतील, कारण मुळातच या सगळ्या त्रासामुळेच हे लोक गेलेले आहेत, दुसरं काही नाहीये. आणि त्याला एक आधार आहे, ते म्हणाले की तिकडे जाण्याच्या 2 दिवस अगोदरच पंतप्रधान म्हटले होते की मी चौकशी करणार आहे, त्याला घाबरून हे सगळे लोक गेले. मग शरद पवारांना विचारलं तुम्ही प्रयत्न केले नाहीत का? म्हणजे मी त्यांना समजावून सांगितलं. तर एक वाक्य शरद पवारांचं फार चांगलं होतं. ते म्हटले तुम्हाला संरक्षण देतो असं कोणी कितीही म्हटलं याचा अर्थ तुमची जी फाईल असते ना, तुमच्या सगळ्या कारनाम्यांची फाईल, ती टेबलावरची फाईल कपाटात जाते, पण कपाटातली फाईल नष्ट होत नाही. कपाटातली फाईल कधीही टेबलवर येऊ शकते. त्यामुळे आपण झुंजणं फार महत्त्वाचं आहे, आपण संघर्ष करणं फार महत्त्वाचं आहे, हे मी लोकांना सांगितलं. आणि काही झालं तर भाजपसोबत जाता कामा नये हे सांगितलं, पण ते गेले. अशा अनेक गोष्टी आहेत. पण मला एक असं दिसतंय आत्ता की या सगळ्या एकूण याचा विचार करता की 2004 मध्ये ज्या प्रकारची भूमिका शरद पवारांनी घेतली, त्यानंतर 20 वर्षानंतर आत्ता या प्रकारचं सगळं राजकारणानं एक वेगळा आकार घेतलेला आहे. मला असं वाटतं की मुळामध्ये आत्तापर्यंतच्या निवडणुकांनी या निवडणुकांमध्ये एक मोठा फरक आहे. जरी शरद पवार म्हणाले की जातीवर निवडणूक जाणार नाही, पण जातीवर निवडणूक जाऊ पाहते आहे असं आपण बघतो आहोत. आणि याच्यामध्ये काय होईल हा मुद्दा फारच महत्त्वाचा आहे. म्हणजे ओबीसी नक्की काय विचार करतायत, मराठा काय विचार करतायत, मला माहिती नाही कोण काय विचार करतायत, पण मला स्वतःला असं वाटतं कोणी काही विचार करावा, कोणी कोणालाही मत द्यावं, म्हणजे प्रत्येकाला मत द्यायचा अधिकार आहे. 6 पक्ष आहेत प्रमुख, त्याशिवाय आणखी बाकीचे एवढे पक्ष आहेत. वंचित बहुजन आघाडी आहे, मनसे आहे, तिसरी आघाडी आहे संभाजीराजे, युवराज, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांची, असे सगळे आणि बाकी महाविकास आघाडीमध्ये वेगळे पक्ष आहेत, महायुतीमध्ये सुद्धा या मुख्य पक्षांच्या शिवाय आणखी घटक पक्ष आहेत. असे अनेक पर्याय आहेत, ज्याला हवं त्याला आपण मत देऊ शकतो, तो प्रत्येकाचा आपला निर्णय आहे. मला एक नक्की वाटतं की या निवडणुकीमध्ये मतदान करताना जातीवर मतदान होऊ नये, ही परंपरा महाराष्ट्राची अजिबातच नाही आहे. जातीपेक्षा सुद्धा मला असं वाटतं की उगाच ओबीसी म्हणून एकवटणं, मराठा म्हणून एकवटणं याला काही फार अर्थ नाहीये. महाराष्ट्रासाठी म्हणून मतदान केलं पाहिजे, महाराष्ट्राचं हित काय आहे याचा विचार केला पाहिजे असं मात्र मला वाटतं. एनिवे, बाकीचं बरंच बोलता येणं शक्य आहे. मला सहज काही गोष्टी नोंदवायच्या होत्या शरद पवारांच्या मुलाखतीच्या अनुषंगानं, कारण 2004च्या संदर्भात sharad pawar जे म्हटले ते मला फार महत्त्वाचं वाटलं. हे पहिल्यांदाच sharad pawar बोलले. तुम्ही ती मुलाखत नक्की बघा आणि हा कार्यक्रम तुम्ही पाहता आहातच. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.